Good I M C I M C परिवारामध्ये मी BOLSHETTE SIR आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. आज गौरी आगमनानिमित्त, गौरी आगमन म्हणजे आपल्या घरामध्ये प्रत्यक्षात साक्षात लक्ष्मीचं आगमन येणं आणि हे आगमन आज माझ्या घरामध्ये झालेलं आहे. ही हेच हीच गौरी आपल्याला I M C रूपामध्ये आपल्याला मिळालेलं देण आहे आणि हीच I M C रूपी मिळालेली लक्ष्मी म्हणजे साक्षात आपली गौरी माता आहे. तर तिचं आज आपण पाहत आहात की मला ज्या लक्ष्मी मातेनं त्या ठिकाणी सक्सेस करत आहे, सक्सेस होत आहे आणि यशाकडं हळूहळू घेऊन जात आहे, तर अशा माझ्या I M C रूपी लक्ष्मी मातेचं मी आज या ठिकाणी पूजन करत आहे. अशाच प्रकारे सर्वांनी आपणही I M C ही आपली माता आहे, I M C आपली ही आई आहे असं समजून प्रत्येकाने आपल्या घरामध्ये या गौरी मातेचं पूजन करावं. निश्चितच मला खात्री आहे की ही I M C रूपी लक्ष्मी येणाऱ्या एक वर्षामध्ये आपल्या घरामध्ये जी तुम्ही आज या गौरी आगमनानिमित्त स्वप्न लक्ष्मीच्या समोर मांडणार आहात, तीच गौरी आपली सर्व स्वप्न, तीच लक्ष्मी आपली सर्व स्वप्न पूर्ण करणार आहे. तर आज आपण संकल्प करूया की आजपासून मी एक वर्ष तन मन धन सर्वच लावून मी माझ्या गौरीचं पूजन करणार आणि एका वर्षामध्ये गौरीचं पूजन करून जे संकल्प माझे आहेत मी गौरीकडे मागणार आहे, लक्ष्मी मातेकडे मी मागणार आहे की हे संकल्प माझे पूर्ण तूच करावे, एवढीच त्या ठिकाणी मी आज अपेक्षा व्यक्त करतो. भगवंता देवीकडे मी मागणी मागतो आणि आपणही अशाच प्रकारे आपल्या घरी गौरीचं पूजन करून या I M C रूपी लक्ष्मी देवतेला आपल्या हृदयामध्ये स्थान द्या. निश्चितच आपणाला ही लक्ष्मी यशस्वी केल्याशिवाय राहणार नाही. Thank you. Good I M C.